गाईज नमस्कार. तर चला, आज आपल्या गावामध्ये KPL म्हणजे सर्व प्लेअर आपल्या गावातलेच खेळतील, बाहेरचा कोणीच नाही. तर मस्त आता आपण तयारी बियारी करतो. तयारी तरी झालीच, तर आपली बुटच घालायचे, बुटं इथे घालतो आणि मग जातो मैदानामध्ये. तर चला जाऊया आणि भेटूया डायरेक्ट मैदानामध्ये. गाईज, फायनल आपण पोहोचलो मैदानामध्ये. बघू शकता, खूप छान आयोजन केलेलं आहे मस्तपैकी. भाई, बॉलिंग देखताय की? अरे भाईला सामार दादा काही ना, जास्त लांब नाही आला. भेटलेत महेश दादा. महेश दादा, आज कसं म्हणजे तुम्ही आयोजन खूपच छान केलेलं आहे, बघू शकता. इकडे हितेश दादा सुद्धा आहे आयोजनमध्ये, बुवादा सुद्धा आहे. तर महेश दादा, यावर्षी एक प्लेअर आपला कमी आहे, योगेश पवार. योगेश दादाबद्दल काय बोलशील? योगेश दादा यावर्षी म्हणजे एक प्लेअर आपला कमी आहे.
कमी तर आपल्याला त्याची 12वी महिने राहिले. तुम्हाला मी पहिलाच बोललो होतो, त्याची जागा कोणीच घेऊ शकत नाही. आज आपला आनंदाचा दिवस पण आहे का आपल्या KPL सालाबादप्रमाणे होतात आणि दुःख पण या गोष्टीचं आहे का आपला मित्र आज आपल्यात नाही आहे. त्याच्या आठवणीस आपण जे काय होता येईल ते आपण करत राहू.
तर योगेश दादाने कुठल्या वर्षी म्हणजे KPLला खूप छान बॅटिंग केली जी तुम्हाला आठवण आहे?
KPL तर दरवर्षीच खेळायचा, असं नाही का कुठल्याही वर्ष, दरवर्षी तो त्याचा परफॉर्मन्स 100% द्यायचा आणि सर्व काही तो नेहमीच चांगला करायचा.
आणि यावर्षी त्याच्या नावाने तीन का चार टीम आहेत ना?
हां, यावर्षी आपल्या KPLमध्ये त्याच्या पद्धतीने तीन चार टीम आहेत त्याच्या नावाने आपल्या आणि बघू, यावर्षी चांगला सर्व खेळ खेळायचा प्रयत्न करू.
ओम रुद्र टीमचे ओनर महेश दादा. तर महेश दादा, तुम्ही दरवर्षी म्हणजे जेवण बिवण देता म्हणजे पहिल्या दिवशी, तर कसं काय म्हणजे?
एक खिडकाळी गावाची KPL म्हणजे एक आम्हाला सर्वांना आतुरता असते की खिडकाळी गाव एकत्र येतो आणि सर्वजण एकत्र आलं तर आनंद होतो. त्याच्यामुळे काय जेवण वगैरे माझ्या वडिलांच्या वसंत गणा घरात यांच्या स्मरणार्थ मी गावासाठी, पूर्ण गावासाठी जेवण देतो आणि मला आनंद आहे की गावाची मुलं सर्व एकत्र येतात, त्याचा खूप आनंद आहे आणि मस्त मॅच होतात.
आणि यावर्षी चषक सुद्धा खूप मोठे आहेत, तर तुम्हाला मी दाखवतो. चला काहीच बघा, एक नंबर, दोन नंबर माझ्यापेक्षा उंच आहेत.
आजचा हा पहिला दिवस ग्रामीण यष्ट्यांचं पूजन करताय. विकेटचं पूजन महेशजी.
या.
Hello, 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 check, hello, hello. Yogesh Patil देखील उपस्थित आहेत, त्यांचं देखील आपण स्वागत करूया.
तुझा इथे पण चालू आलाय.
त्रिकालेश्वर महादेव की. आपण राष्ट्रगीत देखील घेणार आहोत आणि त्यानंतर श्रद्धांजली देखील आपण देणार आहोत स्वर्गीय योगेश पवार यांना. खऱ्या अर्थाने या सीझनमध्ये खडकाली संघ खेळतोय. स्वर्गीय योगेश, एक साथ सावधान.
तर वैभव दादा, काय बोलशील? कवा मॅच आहे तुमची?
आता याच्यानंतर मॅच आमची, पहिली बॉलिंग मलाच टाकायची आहे.
तवा हात फिरीत फिरीत चालले.
13,000 वसूल करायचं, 13,000 घेतले ना आपली मग.
हा गे, नक्की नक्की काय होईल का तुझा?
बोलला बस के.
बघू ना. हा, काय आता आपण मॅच चालू आहे, बघू शकता. साईराजा मित्रमंडळ आणि वीरा 11. तर साईराजा मित्रमंडळाचे कॅप्टन आहेत महेश दादा. बघू का महेश दादा खेडी किपिंग करत आहेत. 11 जिंकले आणि सगळी जावायला बघू शकता ढोले इथे जेवला ग.
पहिलेच पंक्तीला.
वेदांच्या सोबत आलोय मी घरी. बघू शकता आमचं घर. चला गाईस, हा ब्लॉग इथेच एंड करतो. Bye bye.